मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं का आपण ऑनलाईन काम केलं तर आपला फायदा होईल का, आपले नुकसान होईल का? मग तुम्ही अजून काय काय विचार करताय मला सांगा बरं. जर तुम्हाला खरोखर असं वाटत असेल की डिजिटलच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊन आपण कुठेतरी ना कुठेतरी आपला फायदा करून घेतला पाहिजे, तर तुम्ही सोशल मीडियावरती आलंच पाहिजे, सोशल मीडियाचा कोर्स केला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओ स्किप करायचा नाही बरं का, शेवटपर्यंत बघायचा, कारण हा व्हिडिओ तुमच्या हिताचा आहे, माझ्या नाही. ऑलरेडी मी डिजिटल क्रिएटर आहे, मी video editing करते, मी graphic designing करते, मी रील एडिटिंग करते, मी Instagram, Facebook, YouTube, totally social मीडियाचे प्लॅटफॉर्म मी हँडल करते आणि मी पूर्ण माझ्या ताब्यात घेतलेले आहे. जर तुम्हाला माझ्यासारखं क्रिएटर बनायचं असेल, डिजिटल क्रिएटर बनायचं असेल ना, तर तुम्ही नक्की डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचणार आणि स्वतःचा बिझनेस ग्रो करणार. मग तो करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, जास्त भांडवल लागतं का? तर नाही बरं का, बिलकुल भांडवल लागत नाही. अतिशय कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचतो आणि आपल्याला कुठे ना कुठेतरी सिद्ध करतो आणि आपलं ब्रँड बनवायचं बरं का, दुसऱ्यांच्या कंपनीचं ब्रँड नाही बनवायचं. आपण काय करतोय नेमकं हे लोकांना सांगायचं आहे. दुसऱ्यांच्या कंपनीमध्ये आम्ही जॉब करताय हे नाही सांगायचं बरं का. ते जॉब बिवा आपल्या तरी रक्तातच नाही, नशिबाचा तर विषयच नाही, कारण नशिबाला आपण घडवतो ना, नशीब थोडे आपल्याला घडवतं, नशीब नाही आपल्याला घडवत, आपण नशिबाला घडवतो. कर्म आपले चांगले असतील ना तर फळ हे आपल्याला मिळतं. आपण म्हणतो त्याचे कर्म वाईट म्हणून त्याला फळ वाईट, हो, पण त्यांनी तोच कर्म म्हणजे विचार जर चांगले केलेले असते ना तर मग आज त्यांचे दिवस चांगले असते की नाही. मग काही वेळेला काही लोकांचं मी तुम्हाला एक थोडक्यात उदाहरण सांगते बघा. काही लोक असतात म्हणतात की आमची परिस्थिती नाही आहे, आम्ही हॉस्पिटलमध्ये पैसे खर्च करू शकत नाही आहे, मग कुठेतरी फ्री मिळतंय का, मग इकडे उडी मार, तिकडे उडी मार, तिकडे डोकव, इकडे डोकव, हे सगळं करत बसतात. मी म्हणते हे सगळं का करायचं बरं, मला तरी नाही पटत. कारण का, आपलं शरीर आहे, आपण आजारी पडलो, आपण आपल्यासाठी खर्च केला पाहिजे ना. मग तो खर्च करण्यासाठी आपण नेमकं कसं कमवलं पाहिजे हे आपल्यालाच कळलं पाहिजे. हे असं नाही की आपण कोणाच्या जीवावरती डिपेंड राहिलो, गव्हर्नमेंटमध्ये गेलो, तिथं उपचार नाही भेटला म्हणून आपला जीव गेला, आपल्या नातेवाईकांचा जीव गेला, आपलं कोणीही असो, तर तो विचार आत्ता करायचा सोडून द्यायचा. आत्ताच आपण कामाला लागायचं, जराही वेळ वायाला घालवायचा नाही. तुम्ही माझ्याकडे digital marketing शिका आणि माझ्याकडेच काम करा, मी नक्कीच तुम्हाला काम देईल. कारण मलाही गरज आहे की मीही असं शोधत आहे की घर बसल्या जर कोणाला कामाची गरज असेल ना तर त्यांनी नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा.
तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा की आपण जर स्वतःसाठीच खर्च करू शकत नाही तर आपल्या जीवनाला काय अर्थ? आपण स्वतःसाठी खर्च केलाही पाहिजे आणि दुसऱ्यांसाठीही आपल्याला जगता आलं पाहिजे. अगदी शानमध्ये असं सांगितलंय का देवाने की बाबा तुम्ही कमवू नका, तुम्ही एवढंच कमवा आणि तुम्हाला एवढंच लिमिट असेल तर असं तुमच्याकडे आहे का? तर हे अनलिमिटेड आहे आणि अनलिमिटेड काम हे आपण केलंच पाहिजे. आपल्याला लिमिट नाही आहे, मग आपण ते लिमिट आपण आपल्या स्वतःवरती ओढून घेतलेलं आहे आणि आपण ही जी संकट आहे ना ती संकट आपण हाताने ओढून घेत आहे. आपल्याला दुसरं तिसरं कोणीही संकट आपल्यावरती आणत नाही, कारण हे आर्थिक संकट आहे. ठीक आहे, संकट ही वेगवेगळ्या प्रकारचे असतात. संसाराचं संकट असतं, सुख असतं, दुःख असतं. मग आपलं हे आर्थिक संकट आहे. मग हे आर्थिक संकट हे आपण त्याला निस्तरलं पाहिजे ना, का दुसऱ्यांच्या जीवावरती निस्तरून आपल्याला चालणार आहे का? नाही ना. मग त्याच्यासाठी आपल्याला स्वतःला कुठेतरी सिद्ध करता आलं पाहिजे, मार्केटमध्ये घेऊन जाता आलं पाहिजे, तेव्हा तर आपण कुठेतरी त्या संकटावरती मात करू शकतो. जे आर्थिक संकट असो, आपलं आर्थिक पाठबळ असो, ते पाठबळ मिळवताच आलं पाहिजे ना आपल्याला. जर ते पाठबळ मिळवता नसेल येत, आपल्याला पैसा कमवायला येत नसेल, कोणीही असो, मी म्हणत नाही की तुम्ही हाऊसवाईफ आहे म्हणून घरातलंच काम करा. खरं सांगू तुम्हाला, घरातला जॉब हा खूप मोठा असतो, म्हणजे तो जबाबदारीचा असतो आणि त्याची बराबरी मी कोणत्याच व्यवसायासोबत करूच शकत नाही, कारण मला माहीत आहे की घरामध्ये किती कामं करावं लागतात. त्याच्यामुळे जे घरात राहतात ना, खरोखर त्यांच्या जॉबला माझा सलाम. पण मी काय म्हणते, त्याच्या व्यतिरिक्त आपण जो आपल्याकडे वेळ राहिला ना, तो वेळ वायाला नाही घालवायचा. त्या वेळेसाठी आपण आपल्याला स्वतःला कुठेतरी बिझी राहिलं पाहिजे. कोणाला गुड नाईट, गुड मॉर्निंग, चाय पिले का, जेवले का, हे मेसेज करत बसण्यापेक्षा काय गरज पडली आपल्याला? कोण आपल्यासाठी उपास राहणार आहे का? कोण बिना चायचं राहणार आहे का? नाही ना. मग त्याच्यासाठी आपण दुसऱ्यांना वाव करत बसण्यापेक्षा आपण तेच जर काम आपण स्वतःचं जे काही कस्टमर आहे त्यांच्यासाठी जर आपण खर्च केला तर त्याच्यामधून आपल्याला बेनिफिट मिळते आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. आणि असं नाही की नवऱ्यानेच काम करावं किंवा बायकोनेच काम करावं आणि आपण बसून खावं, तर हा विचार नाही करायचा की आपला संसार आहे, आपलं घर आहे आणि त्याच्यामध्ये आपण पुढे गेलंच पाहिजे आणि त्या संसाराला वाढवलंच पाहिजे. मग त्या संसाराला वाढवण्यासाठी काय असंच तो संसार वाढतो का? हळूहळू हळूहळू त्याच्यामध्ये आपली प्रगती होत जाते. मग जो काही तुम्ही बिझनेस कराल ना, तो आपला संसार म्हणूनच तुम्ही बिझनेस करा आणि एक जबाबदारी म्हणून तो बिझनेस करा आणि त्याच्यामध्ये पुढे जाण्यासाठी स्वतःला कुठेतरी सिद्ध करा. दुसऱ्यांचा ब्रँड बनवण्यापेक्षा स्वतःचाच ब्रँड बनवा. चला बघूया काय होतंय ते. ही तर आपली जुगलबंदी. तर मित्रांनो बघा, आपण दुसऱ्यांपुढे हात पसारणं आणि दुसऱ्यांना पैसे मागणं हे तरी मला पटत नाहीये. मग आपण दुसऱ्यांसाठी आपण जर काम करून आपण तिकडे जर जॉब करून आपण कमी पैशामध्ये जास्त फायदा समोरच्याला करून देत असाल तर आपण तोच कमी पैशामध्ये जास्त फायदा स्वतःला करून घेतला तर आपल्याला हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी जो काही खर्च लागतो ना, तर तो खर्च गव्हर्नमेंटपेक्षा प्रायव्हेटमध्ये करणं हे जास्त आपल्याला सोपं होईल आणि चांगल्या सोयीसुविधा, आपलं अगदी शरीर परत काम करण्यासाठी टणटणीत होऊन येईल. तर मित्रांनो बघा, सांगण्याचा मुद्दा असाच की लोक म्हणतात आम्हाला परवडत नाही, आमच्याकडे इन्कम नाही, आर्थिक पाठबळ नाही. पण तुम्ही असा विचार का करता? तुम्ही ज्या वेळेस आपल्याला काम होते, ज्या वेळेसमध्ये आपण तरुण असतो, तरुण वयामध्ये जर आपण दुसऱ्यांचा जॉब करत राहिलो, दुसऱ्यांची गुलामगिरी करत राहिलो, तर मग आपले पुढचे दिवस तसेच येणार की नाही? म्हणजे जे आयुष्यभर आपण हाजी हाजी करत राहायचं. तर मित्रांनो असं नाही करायचं बरं का. मी तर तुम्हाला स्पष्ट आणि क्लिअरली सांगते की तुम्ही ते सगळं सोडा आणि आपल्या कोर्सच्या माध्यमातून तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत जा, स्वतःचा फायदा करून घ्या आणि लोकांना कुठेतरी असं वाटेल की बाबा नाही, खरोखर तुम्ही सांगितलं आणि आम्हाला तो फायदा झाला. आत्तापर्यंत तरी मी ज्यांचं ज्यांचं मार्केटिंग करते, ज्यांना शिकवते, त्यांनी खरोखर मला तरी वाच म्हटलेला आहे, वा मॅडम खरोखर खूप सुंदर आहे, खूप छान शिकवता आणि खूप छान कामही करता तुम्ही, मार्केटिंगही आमचं चांगल्या पद्धतीने करता, आम्हाला कस्टमर मिळतात आणि आमचं 50,000 लाख रुपयाच्या घरात दर महिन्याचं इन्कम आज तुमच्यामुळे वाढलेलं आहे. त्यावेळेस मला खूप म्हणजे खूपच आनंद होतो की अरे वा, खरंच आपल्याला कोणीतरी चांगलं म्हणतंय, खरंच मी चांगलं काम करते का? तरी मला असं वाटतं की माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गृहिणींनी, प्रत्येकाने आपल्या चॅनलच्या माध्यमातून काहीतरी शिकावं, काहीतरी करावं, लोकांपर्यंत जावं, एवढीच माझी इच्छा आहे. मी असं म्हणत नाही की तुम्ही लाखो रुपये खर्च करा, लाखो रुपये भांडवल टाका, असं नाही. तुम्हाला बिझनेस नसेल येत ना, तुम्ही माझ्याकडेच काम करा आणि आपल्याकडूनच इन्कम कमवा, ते पण दिवसाला 1000, 2000, 3000, तुम्ही अनलिमिटेड कितीही कमवा, मला त्याच्याशी काहीच देणं घेणं नाही, पण तुम्ही नक्कीच काम करा. तर मित्रांनो पहा, सांगण्याचा उद्देश असा की संकट ही माणसावरती प्रत्येकावरती येतच असतात, पण संकटाला मात करणं आणि मेन म्हणजे आर्थिक संकटाला मात करणं म्हणजे हे महाकठीण आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला स्वतःला कुठेतरी सिद्ध करण्यासाठी आपला पाया आपण रचलाच पाहिजे ना. आपल्या आयुष्याचा पाया जर आपण रचत नसेल तर आपले आयुष्य हे व्यर्थ आहे. तर मित्रांनो पहा, तुम्ही ना माझ्याकडे graphic designing, reel editing, Instagram, Facebook marketing जर तुम्ही कोर्स करत असाल तर नक्की करा आणि स्वतःला कुठेतरी सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. चला मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल, तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद म्हणते. पण तुम्ही तुमच्या मित्रांना नक्कीच आपला व्हिडिओ पाठवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून ज्यांना आपला व्हिडिओ नाही मिळाला त्यांना मिळू द्या आणि त्यांना कुठे ना कुठेतरी स्वतःचा फायदा करून देऊ द्या. तर मित्रांनो आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.